महापालिकेच्या प्रशासकीय कामकाजात सावळा गोंधळ सुरू असून कोणाचाच कोणाला पायपोस राहिला नसल्याचे चित्र आहे. प्रशासन आणि ठेकेदार संस्थेच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील बाजारपेठेत कचऱ्याचे ढीग साचत असून सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. संकलित केलेला कचरा दुकानांसमोर टाकला जात असून तो वेळेवर उचलला जात नसल्याने व्यापारी आणि व्यावसायिकांना दुपारपर्यंत दुकाने उघडणे कठीण झाले आहे. बाजारपेठेत साचलेल्या कचऱ्यांच्या ढिगाऱ्यांमध्ये प्लास्टिक, मल, मूत्र आणि मांसाचे तुकडे असल्याने परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरत असल्याने दुकाने उघडावी की नाही हे आता महापालिकेच्या अधिकाऱ्यांनीच एकदा स्पष्ट करावे अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली. महापालिकेच्या सफाई कामगारांकडून सकाळच्या वेळेला दैनंदिन साफसफाई केली जाते. या साफसफाईत सर्व कचरा जमा करून तो एका ठिकाणी एकत्र केला जातो. त्यानंतर ठेकेदार संस्थेकडून ट्रॅक्टरच्या माध्यमातून कचऱ्याचे ढिगारे उचलले जातात. मात्र मागील काही दिवसांपासून कचरा उचलण्याच्या कामात विस्कळीतपणा आला आहे. दुकानांसमोर जमा केलेले कचऱ्याचे ढीग दुपारपर्यंत उचलले जात नाहीत. त्यामुळे ढिगाऱ्यांवरून वाहने जाऊन जनावरे फिरून तो रस्त्यावर पसरतो. त्यातून बाजारपेठेतील रस्त्यांवर अस्वच्छता पसरते, तसेच दुर्गंधीही सुटते. कचरा वेळेत उचलला जात नसल्याने सकाळी उघडणारी दुकाने व्यापाऱ्यांना दुपारपर्यंत उघडता येत नाहीत. त्याचा परिणाम ग्राहक आणि व्यावसायिकांवरही होत आहे. कचरा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना याबाबत वारंवार सांगूनही ते व्यापारी आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असून त्यांच्या मर्जीप्रमाणे कचरा उचलण्यास येतात. दरम्यान बाजारपेठेतील कचऱ्याच्या गंभीर प्रश्नाबाबत व्यापारी आक्रमक झाले. बाजारपेठेत जमा केलेल्या कचऱ्याबाबत योग्य नियोजन करून तो वेळेवर उचलला जावा, अन्यथा सर्व कचरा उचलून तो स्वखर्चाने महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर टाकण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला. या संदर्भात एमजी रोड व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांना निवेदन दिले.
हां, बोला.
अहमदनगरमध्ये सारडा गल्लीमध्ये शॉप आहे आपली किशोर ड्रेसेस म्हणून. मी फर्मचा संच मालक आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतो की नगरपालिकेचे जेवढे इकडचे एरियातले हातमपुरा ह्या साईडचे सगळे कचरा आणून आमच्या दुकानाच्या इथं टाकतात. अकरा बारा दिवस तर उचलत नाही. यापूर्वी आम्ही प्रत्येक वेळेस की नगरसेवकाला सांगून प्रयत्न केले, परंतु तेवढा पुरतच तो हे होतं आणि परत ते नेहमी ते पहिले ते दोन दिवस आडून परत पहिल्यासारखे पूर्वस्थितीत हजर करतात ते. आम्ही आता सांगून कंटाळा केला, सांगून सांगून आम्ही आयुक्तांना सांगितलं सुद्धा, निवेदन पण आता आम्ही देणार आहेत ह्या आज उद्यातच. आणि एवढं करून सुद्धा त्यांची तीच परिस्थिती निर्माण केलेली आहे. तर या शेवटी आम्ही शेवटचा निर्णय घेतला की इथून पुढचा जो कचरा असेल तो आम्ही प्रत्यक्ष ट्रॅक्टर आणून स्वतः आम्ही आयुक्तांच्या दालनात टाकणार आहोत. इथं कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. प्रत्येक वेळेस भेटून आणि सकाळी हे मार्केट कापड बाजार जुनं असताना नवीन नऊ वाजता उघडणार, आम्हाला शेवटी नाईलाजच तो बारा वाजता उघडायची वेळ आलेली आहे आमच्यावर आता सध्या. आजही आम्ही आयुक्तांना भेटणार आहे, आयुक्त नव्हते, नगरसेवकाला भेटणार, आम्ही लेखी हे देणार आहे, निवेदन देणार आहे, तर ते योग्य रीतीने कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
सारडा गल्ली कॉर्नरमध्ये माझं गांधी टॉईज म्हणून टॉईजचं दुकान आहे. आज अनेक वर्षापासून आमच्या दुकानापुढे कचरा टाकला जातो. आम्ही खूप निवेदन दिले पण त्याचा काही उपयोग झाला नाही. घास गल्ली, सारडा गल्ली, आत्ते बाजार, डाळ मंडई, गंज बाजार इथून सगळे सडलेले भाजी वगैरे नॉनव्हेजचे सगळं कचरा इथं दुकानापुढे येऊन टाकला जातो. सकाळी सात ते नऊ हे कर्मचारी कचरा टाकतात आणि कमीत कमी दोन ते तीन ट्रॅक्टरचा हा कचरा सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत उचलला जातो. कापड बाजार ही एवढी मोठी बाजारपेठ असताना आम्हाला साडे अकरा नंतर आम्हाला दुकान उघडावं लागतं. ही फार खेदजनक बाब आहे. आणि आता जर याच्यावर ॲक्शन नाही झाली तर आम्ही हा सर्व स्वखर्चाने आम्ही ट्रॅक्टर बोलून आम्ही सगळा कचरा आयुक्ताच्या दालनापुढे टाकू. ह्याची जबाबदारी महापालिका प्रशासक आणि आयुक्तांची राहील.
कापड बाजार असोसिएशनचं मी सेक्रेटरी आहे आणि आमची जे या भागातले दुकानदार आहे अनेक दिवसापासून त्रस्त आहेत आणि त्यांचं वारंवार आमच्या असोसिएशनमध्ये बी त्यांनी विनंती केली की आमचं काही ऐकत नाही आहेत, तर तुम्ही याच्यात असोसिएशननी पुढाकार घ्यावा. कारण आम्ही त्या हिशोबाने बाळासाहेब बोराटा यांच्या कानावर बी घातले, त्यांनी बी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर हे निर्णय करू. आम्ही आई या भागातले केअरटेकरना सुद्धा फोन केला होता की तुम्ही एक कशाला इथं टाकताय, ते म्हटले आम्हाला जागा नाही दुसरी कुठे टाकायला. म्हणजे याचा अर्थ हे दुकानाच्या पुढे कचरा टाकायचं, जागा नाही. तुम्ही अनेक भागातले कचरा आणून आमच्या दुकानासमोर टाकलं तर ते योग्य आहे का? जर आम्ही हाच कचरा तुमच्या ऑफिसच्या समोर टाकला तर तुम्हाला बरं वाटेल का? तर अशा परिस्थितीत त्यांची ऐकायची मनस्थितीत नाही. शेवटी आम्ही सगळे कापड बाजार असोसिएशन मिळून याच्यामुळे फार मोठं आंदोलन करणार आहेत आणि जर कचरा बंद नाही केला तर आम्ही आयुक्तांपुढं आंदोलन करणार आहे. त्याची सगळी जबाबदारी आयुक्तांची राहील, न जे स्वास्थ्य अधिकारी आहे त्याची राहील, इथलचे जे केअरटेकर आहे त्यांची राहील आणि प्रशासनची राहील. याची आमच्या व्यापारावर कुठलीही जबाबदारी राहणार नाहीत. आम्ही जर आंदोलन केलं तर नाईलाज असतो आम्ही आंदोलन करणार. आम्ही दिवसेंदिवस इतके महापालिकेला टॅक्स देतोय, नवीन नवीन एक एक टॅक्स काढताय ते महापालिका. परवाच्या पेपरमध्ये सगळे शहरामध्ये पार्किंगचे पैसे वसूल करणार आहेत. शॉप ॲक्ट बंद झालं होतं टॅक्स, ते परत चालू करणार आहेत. घर नळपट्टी, पाणीपट्टी, त्याच्यानंतर इतके प्रचंड टॅक्स आम्ही भरतो व्यापारी. या भागात आम्ही सगळे व्यापारी जी एस टी भरतो, त्याच्या संपूर्ण महा स्टेट गव्हर्नमेंट म्हणून म्युन्सिपाल्टीला बी फंड्स येतात. तर आम्हाला उलट सुविधा देण्याऐवजी आमच्या दालनात जर कचरा टाकणार असतं तर हे योग्य आहे का? आयुक्तांनी याचा विचार करावा, प्रशासनाने याचा विचार करावा. तुम्ही इतरत्र कुठेतरी जागा शोधावी जिथं कुठलं बे दुकान नसेल, घर नसेल, लोकांना त्याचा त्रास नसेल आणि सकाळच्या सकाळी सात आठ वाजता ते उचलून घेऊन जावे, आमची त्याचं काय हरकत नाही आहे. तर आम्ही हे शेवटची वॉर्निंग देतोय महापालिकेला, यापुढं या भागात कचरा टाकता येणार नाही याची त्यांनी खबरदारी घ्यावी.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.